त्याच्यानंतर असा योग येतोय, पहिल्याच दिवशी श्रावणाच्या सोमवार आहे. मला असं वाटतं 5 सोमवार येतील आता या महिन्यामध्ये आणि असा योग फार दुर्मिळ आहे, 72 इयर्स. आणि मी माझं भाग्य समजतो की आज पहिल्याच दिवशी घृष्णेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन मला अभिषेक करण्याचा मान मिळाला. घृष्णेश्वर म्हणजे एक केंद्र आहे परिवर्तनाचं, शक्तीचं, ऊर्जेचं, ताकदीचं. आणि निश्चित आम्हाला सातत्यानं या Maharashtra ला अशा पद्धतीनं 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेलं घृष्णेश्वर, जिथं प्रत्यक्षात छत्रपती शिवराय येऊन गेले, अहिल्याबाई होळकरांचा इथं वास झालेला. आणि अशा या पवित्र स्थळी आज मला वाटतं अभिषेक होत असताना मनस्वी आनंद आणि समाधान. निश्चित
काय साकडं घातलं?
साकडं सांगायचं नसतं, परंतु पुढच्या वर्षी ज्यावेळेस श्रावण असेल त्यावेळेस या राज्यात परिवर्तन असेल आणि उद्धवजी ठाकरे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री असतील, अशा प्रकारची मनोकामना मी घृष्णेश्वराच्या चरणी ठेवतो.
दुसरा की.